कामोठे पनवेल येथे क्रेडाई बी एन एम रायगडच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या नवव्या प्रॉपर्टी एक्झिबिशनला घर खरेदीदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या एक्झिबिशनमध्ये मेन स्पॉन्सर म्हणून जे प्राईमने सहभाग घेतला असून उत्कृष्ट कनेक्टिव्हिटी आणि नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या जवळ घर घेतल्यास भविष्यात होणाऱ्या फायद्याची माहिती देण्यात आली. जे प्राईम मध्ये ग्राहकांसाठी बारा लाखांपासून ते पाच कोटी रुपयांपर्यंत घरे उपलब्ध असून एक्स्पो मध्ये Best Spot Offer देखील ठेवण्यात आली आहे. या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन जे प्राईमचे चेअरमन अविनाश जगदाळे यांनी केले आहे.
सर्वप्रथम मॅडम, तुमचं धन्यवाद. वार्तांकन आणि अ, पुण्य उद्योग नगरी, अ, तुम्ही जे प्राईमच्या सर्व अ, प्रोग्रामला भरभरून अ, प्रतिसाद देता आणि तुम्ही लोक जे प्राईमला मार्केटमध्ये एका स्टेबिलिटीवरती ठेवता. नाईन्थ मेगा एक्सपो आहे बी एन एम एचं आणि अराउंड साधारणतः दोनशे अबाव बिल्डर्स एक्सपोमध्ये आहेत. एक्सपो हा असा असतो की अ, एकाच ठिकाणी बिल्डरला दहा ते वीस प्रॉपर्ट्या नाही तर शंभर दोनशे प्रॉपर्टी एक्सप्लोर करता येतात, बारा लाखापासून तर पाच करोड रुपयापर्यंत. समजा एखादं एखाद्या कस्टमरचं बजेट पस्तीस लाख आहे किंवा पन्नास लाख आहे किंवा साठ लाख आहे, तर त्याच्यासाठी त्याला दहा प्रॉपर्टी व्हिजिट कराव्या लागतात. त्याच्यात त्याचा टाइम, त्याचे पैसे, ह्या सगळ्या गोष्टी वेस्ट होतात. एक्सपोला व्हिजिट व्हिजिट केल्यामुळे त्यांना काय होतं, एकाच रूफमध्ये सगळे बिल्डर्स, सगळ्या प्रॉपर्ट्या त्यांना पाहता येतात आणि दॅन त्याच्यानंतर त्यांना कॉल घेता येतो. म्हणून मी जास्तीत जास्त कस्टमरला किंवा जास्तीत जास्त लोकांना हे करेल की तुम्ही जास्तीत जास्त एक्सपोला व्हिजिट द्या आणि स्पेशली जे प्राईमच्या स्टॉलला व्हिजिट द्या. मॅडम, आतापर्यंत खांदेश्वरला जे अ, हे व्हायचं, एक्सपो व्हायचं, ते एक्सपो एक budget class, M I G middle class आणि लो इन्कम ग्रुप म्हणून ओळखला जायचं. परंतु जे इंटरनॅशनल एअरपोर्ट आपलं पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ला पंचवीस ला चालू झाल्यामुळे आता एअरपोर्टच्या आजूबाजूच्याच प्रॉपर्टी एक करोड, दीड करोड, दोन करोडच्या नियर बाय आहेत. म्हणजे ह्या एक्सपो मध्ये विशेष तुम्हाला वाटेल पाच बारा लाखापासून तर पाच करोड रुपयापर्यंत प्रॉपर्टी आहे. लोकांना पुष्पकनगर थोडंसं अजून माहित नाहीये, पण पुष्पकनगर मीन्स डोर नवीन Navi Mumbai International Airport to door, number एक. नंबर दोन, नवी मुंबईमध्ये मॅक्झिमम जे फाईव्ह स्टार हॉटेल्स होतात ते पूर्णच्या पूर्ण पुष्पकनगरला आहेत. नंबर दो नंबर तीन, जी मेट्रोची कनेक्टिव्हिटी आणि रेल्वे स्टेशन जे आहे ते पण पुष्पकनगरला आहे, एअरपोर्ट पण आहे. उद्या रेंटल इन्कम म्हणा किंवा पॅसिव्ह इन्कम आपण ज्याला बोलतो ते मॅक्झिमम पुष्पकनगरला भेटेल. ज्या तिथे येणाऱ्या इंटरनॅशनल फ्लाईट्स आहेत किंवा इंटरनॅशनल लोक आहेत त्याच्यासाठी पीजी कन्सेप्ट असतो, हॉटेल कन्सेप्ट असतो, रेंटल कन्सेप्ट असतो. आता समजा एक्झाम्पल आपण घेऊ, एखादी फॉरेन फ्लाईट्स इथे आली आणि त्यांना परत तीन तासाने जायचंय, पण तीन तासासाठी फ्रेशनअपसाठी ते फाईव्ह स्टारचं बजेट नाही लावत, ते पीजीचं बजेट लावतात. तर अशासाठी ते रेंटल इन्कमसाठी आणि अप्रिशिएशनसाठी आत्ताच ऑलरेडी हंड्रेड पर्सेंट अप्रिशिएशन तीन वर्षात झालं, येणाऱ्या कालावधीमध्ये ते टू हंड्रेड पर्सेंट पर्यंत जाईल. नक्कीच जे प्राईमच्या ग्राहकांसाठी स्पॉट ऑफर आहेत. तुम्ही जे प्राईमच्या स्टॉलला व्हिजिट द्या आणि विविध आकर्षक ऑफर आहेत आणि सहा महिन्यापासून तर दोन वर्षामध्ये पोझिशन होणाऱ्या प्रॉपर्टी आपल्याकडे आहेत. तुम्ही जे प्राईमच्या स्टॉलला, एक्सपोला व्हिजिट द्या, तुम्हाला on the spot already spot offer आहेत. मॅडम, बिल्डर छोटा किंवा मोठा नसतो. बिल्डर हा ओळखला जातो तीन गोष्टीमुळे, त्याची कमिटमेंट, क्वालिटी आणि बिफोर टाइमली पोझिशन. जो हा बिल्डर देतो तो माझ्या नजरेमध्ये सगळ्यात मोठा बिल्डर आहे. ऑलरेडी बिल्डर सगळेच मोठे असतात ऑलरेडी, परंतु सिंगल अलोन बिल्डिंग आणि टाउनशिप, आपण म्हणतो टाउनशिप मीन्स मोठा बिल्डर आणि सिंगल अलोन मीन्स छोटा बिल्डर. पण आत्ताच्या ह्या एक्सपो मध्ये जर तुम्ही पाहिलं तर कमीत कमी मोर दॅन हंड्रेड बिल्डर असे आहेत का जे सिंगल अलोन आणि टाउनशिप असे प्रोजेक्ट घेऊन आलेले आहेत. ग्राहकांसाठी हा टाइम एकदम राईट ऑपॉर्च्युनिटी आहे. आजपासून तीस वर्षापूर्वी, चाळीस वर्षापूर्वी जे सांताक्रूज होतं, जे सांताक्रूजच्या नियर बाय अंधेरी वगैरे जो एरिया होता त्या ठिकाणी जर घर घेतलं असतं तर साधारणतः त्यावेळेस ते पंचवीस तीस लाखात, चाळीस लाखात भेटलं असतं. आज तिथे जर तुम्हाला वन बी एच के घ्यायचं म्हटलं तर तीन करोड, चार करोड आणि टू बी एच के घ्यायचं म्हटलं तर पाच ते दहा करोडची किंमत आहे. आज तुम्ही नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टच्या पाच किलोमीटरमध्ये कुठेही प्रॉपर्टी घ्या, तुम्हाला पस्तीस लाखापासून एक करोड पर्यंत प्रॉपर्टी भेटेल. आज ती घेतलेली प्रॉपर्टी येणाऱ्या पाच वर्षामध्ये, दहा वर्षामध्ये डेफिनेटली ती तीनपट पैसे देऊन जाईल. मी ग्राहकांना किंवा कस्टमरला सांगेल, तुम्ही जास्तीत जास्त व्हिजिट करा. तुम्हाला सिंगल अलोन एकाच रूफमध्ये मॅक्झिमम बिल्डर आहेत, तुम्हाला कॉल घेणं सोपं जाईल, डिसिजन घेणं सोपं जाईल आणि प्रॉपर्टीचे विविध ऑफर्स पण आहेत विविध बिल्डरच्या, त्या तुम्हाला सिलेक्ट करणं सोपं जाईल.
Aajchi Udyog Nagri Newsला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.